मी आहे कृतिक ज्ञानेश्वर खारपाटील आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला होणार आहे पहिल्या पावसाच्या वलगणीचा. तर आता आम्ही भुशी टाकलेली आहेत. भुशा टाकताना आम्हाला व्हिडिओ काढता आली नाही. तर चला बघा आता किती चिमणी भेटतात आपल्या भुशाला. चला बघा. मित्रांनो, आम्ही चाललेलो आहोत आमचा भुसा काढायला. तर होडी घेऊन चाललो आहे कारण की पाणी जास्त आहे. आता भुसा इथं आहे. बघा आता काय केवढा गुंतते, केवढा नाही गुंतत. बघा, देवाची कृपा आहे आमच्यावर. कालोख बघा आणि खूप मच्छर चालू, पक्का मच्छर. ये साईडला जे ते बघ तो गेलो. भुसा हो, पण तो काय आहे? थांब जरा, थांब थांब. चला मित्रांनो, सगळं काय करतो मग तुमच्याशी भेटतो काढताना. गाईज, या बघा कसा काम, या बघ. या बघा, एक एक याला चार चार आण. आता सगळा काही करताव ना, मग तुम्हाला ना सगळं काही झेला ना तेव्हा दाखवताव कसं काम 25 आहे त्या. चला आता सध्या तर मच्छर पक्का चावते आमचे, मरणाचा मच्छर चावते. त्या बघा कसा काम झाले, आमचा फिट काम आहे. काया फिट काम आहे आम्हाला, मच्छर पण चावते. तुम्हाला ना करले दाखवतो कवडी चिमणी आहे. चला भेटू आपण लवकर. तर चला मित्रांनो, ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. मी तुम्हाला बोललेलो होतो की घरी गेल्यावर चिमणी दाखवत आहो. मी ची भुशी खाली ठेवली, भुशाची भुशी. पप्पा सगळी खाली होती, पप्पा मम्मी सगळी जण खाली होती आणि मी वरती आलो काही कामाने. तर त्यांनी ती भुशातली चिमणी काढून तिथे विकायला टाकली आणि ती विकली. तर मी त्याचा एक पिच घेऊन ठेवलेला होता, म्हणजे फोटो घेऊन ठेवलेला. त्याचा फोटो दिसत असेल.
तर चला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चला, बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. आणि जेणेकरून ते नवीन असतील ना तरी सबस्क्राईब करून ठेवा. चला, बाय बाय.